भाच्याच्या लग्नामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संवाद. वहिनी रश्मी ठाकरेंशी चर्चा करताना राज ठाकरे कॅमेऱ्यामध्ये कैद. निकालाच्या दिवशी सुरुवातीच्या कलांमध्ये पिछाडीवरती दाखवल्यानंतर आईनं देवाचा धावा केला. बारामतीच्या विजयी सभेमध्ये अजित पवारांनी सांगितला निकालाच्या दिवशीचा किस्सा. कृषीमंत्री झालेल्या माणिकराव कोकाटे यांच्या स्वागताच्या बॅनरवरती भुजबळांचे वैरी सुहास कांदे यांचा फोटो, तर भुजबळांचे दुसरे विरोधक माणिकराव शिंदे हे सुद्धा माणिकराव कोकाटे यांच्या भेटीला. राज्यसभेवरती जा म्हणजे आमदारकीचा राजीनामा देण्याच्या वरिष्ठांच्या सूचना. नाव न घेता छगन भुजबळ यांचा पक्षश्रेष्ठींना परखड सवाल. छगन भुजबळांसाठी रस्त्यावरची लढाई लढणार, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांचा इशारा. मंत्रिमंडळातून डावललेल्या भुजबळांशी ओबीसी नेत्यांची खलबत, भुजबळांच्या पाठीशी उभं राहण्याचंही विधान. खाते वाटपानंतर फडणवीस, शिंदे आणि अजितदादांसमोर पालकमंत्र्यांचं टेन्शन, पालकमंत्रीपदाचं टेन्शन. पुणे, रायगड, संभाजीनगर, बीड आणि साताऱ्यामध्ये पालकमंत्रीपदासाठी जोरदार रस्सीखेच. खाते वाटपानंतर मंत्र्यांचा आपापल्या मतदारसंघामध्ये जंगी स्वागत. कुठे ढोल ताशांचा गजर तर कुठे हजारो कार्यकर्त्यांचा ताफा. मिळालेल्या खात्याला न्याय देण्याचा मंत्र्यांचा शब्द. Sharad Pawar यांचा मुख्यमंत्री फडणवीसांना फोन. बीड सरपंच हत्या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याचं आवाहन. पुण्यातल्या भीमथडी जत्रेचंही दिलं निमंत्रण. वाढदिवसाला आईनं नवीन मोबाईल फोन न दिल्यानं 15 वर्षीय मुलाची गळफास घेऊन आत्महत्या. सांगलीमधल्या मिरजेमधील काळीज पिळवटून टाकणारी घटना. कल्याणमध्ये पुन्हा परप्रांतीयांची दहशत. 8 ते 10 जणांच्या टोळक्याकडून एकाला घरात घुसून मारहाण. रमाशंकर दुबे नावाच्या व्यक्तीला कोयता आणि रॉडनं मारहाण. अभिनेता अल्लू अर्जुनच्या घराबाहेर तोडफोड. तोडफोड करणारे 8 जण पोलिसांच्या ताब्यात, तर घराबाहेरील सुरक्षेमध्ये मोठी वाढ. पंतप्रधान नरेंद्र मोदींना कुवेतचा सर्वोच्च नागरी पुरस्कार the Order of Mubarak Al Kabeer या पुरस्कारानं मोदींचा गौरव.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.